पाणीपुरी, दहीवडे, कचोरी, समोसा इत्यादी बरेच असे चाट पदार्थ आहेत. ती ह्या चटणीसोबत खाल्ल्याशिवाय ह्या चाट पदार्थाची मजाच नाही. इतकी ही चटणी महत्त्वाची आणि तितकीच टेस्टीही आहे. आंबट गोड तिखट अशी मस्त चटपटीत चिंच गुळाची ही चटणी आज आपण बनवणार आहोत. तर चला जराही वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, Nanda's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. इथे मी पाव किलो म्हणजे 250 ग्रॅम ही चिंच घेतलेली आहे. ही चिंच आम्ही रानातल्या झाडाचे तोडून आणले होते. आणूनही ह्याला बरेच दिवस झालेत. मग ह्या चिंचेचे आम्ही साली काढून चिंचा फोडून त्याच्या आतील बिया काढून ठेवल्या होत्या. तर इथे बघू शकता ह्या चिंचेमधला एक ना एक बी काढलेला आहे, त्याच्या रेषासुद्धा काढलेल्या आहेत. आता ह्याला आपण एका मोठ्या पातेल्यात घेऊन त्याला हलक्या हाताने धुवून घेणार आहोत, कारण चिंचा फोडताना थोडीशी धूळ माती लागलेलीच असते, त्यामुळे इथे मी धुवून घेतलं आहे. तर पहा, चिंच धुवून घेतले. आता ह्या चिंचेला आपण गरम पाणी टाकून एक तासाभरासाठी ही चिंच मुरण्यास ठेवायचे. गरम पाणी टाकताना चिंच पाण्यात बुडेल इतकं पाणी टाकावं आणि झाकून ठेवायचे. तर इथे एका तासाभराने बघू शकता चिंच चांगली मुरलेली आहे. अगदी हाताने सहज मॅश होते. ह्याला आपण हाताने नंतर मॅश करून घेऊ. पहिल्यांदा आपण मिक्सरच्या भांड्यात थोडीशी चिंच घेऊन ही मिक्सरला फिरवून घेऊया. तर पहा, अशी मस्त चिंच अगदी बारीक पेस्ट झालेली आहे. आता ह्याला अशी चाळण घेऊन त्याने गाळून घेऊया, कारण ही चिंच अशी गाळून घेतली तरच ती खायला एकदम चविष्ट लागते. तर पहा, चाळणीने गाळल्याने एकदम स्मूथ अशी चिंचेचा कोळ तयार होतो. पण असं चाळणीने करायचं म्हटलं तर थोडासा वेळ तर लागतोच गाळायला. आता तुम्हाला दुसरीही स्टेप दाखवते. तर पहा, असं हातानेही स्मॅश करून घेतलं तर ते पटकन तयार होतं, कारण चिंच ही ऑलरेडी गरम पाण्यात मुरलेली असते, त्यामुळे त्याचा गाळा पटकन होतो. तर पहा, चिंच मस्त गाळा झालेली आहे. आता ह्याला आपण जी पुरणाची चाळण असते किंवा त्यापेक्षा थोडीशी मोठी चाळण असेल तर आणखीनच लवकर गाळली जाते. तर पहा, इथं मस्त असा चिंचेचा कोळ तयार झालेला आहे. आता आपण ह्याला तडका देणार आहोत. तर त्यासाठी इथे मी गॅसवर कढईत 1 चमचा तेल टाकून त्यामध्ये अर्धा चमचे धने हातावरती चोळून घेतलेत, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा बडीसोप आणि अर्धा चमचा चिली फ्लेक्स. चिली फ्लेक्स टाकणं ऑप्शनल आहे, पण ह्याने टेस्ट मात्र खूप छान लागते. थोडंसं हिंग टाकून मंद गॅसवरती थोडंसं हलकंसं परतून घ्यायचं आणि लगेच ह्यामध्ये 2 वाटी गूळ टाकायचं आहे. गुळाला थोडंसं वितळून द्यायचं.
खाली चिटकू नये म्हणून वितळेपर्यंत हलवत राहायचं आहे. गूळ थोडासा वितळला की त्यामध्ये मग 1 वाटी साखर टाकायची आणि एक 5 मिनटं मीडियम गॅसवरती गूळ आणि साखर चांगलं मेल्ट होईपर्यंत हलवत राहायचे. तर इथं पहा, गूळ आणि साखर चांगली मेल्ट झालेली आहे. असा फेस आला की समजायचं गूळ आणि साखरेचा पाक तयार झाला आहे. तर ह्याला आपण दुसऱ्या गॅसवरती काढून ठेवूया, पण हा गॅस मात्र बंद आहे. आता ह्याच गॅसवरती ह्या चिंचेच्या कोळामध्ये हे गूळ साखरेचा पाक टाकून चांगलं ढवळून घ्यायचे. आता ह्याला उकळी येईपर्यंत आपण चटपटीत असा एक चाट मसाला तयार करूया. तर त्यासाठी इथे मी 1 चमचा लाल काश्मीरी पावडर, 1 चमचा चाट मसाला, 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, पाव चमचा काळी मिरी पावडर, पाव चमचा किचन किंग मसाला, अर्धा चमचा बडीसोप पावडर, अर्धा चमचा सुंठ पावडर, अर्धा चमचा काळं मीठ, अर्धा चमचा सैंधव मीठ. आता हे सगळे मसाले मिक्स करून घ्यायचे. तर पहा, आपला तिखट चटपटीत चाट मसाला तयार झाला आहे. आणि इकडे तोपर्यंत आपल्या चिंचेच्या चटणीला उकळीही आलेली आहे. चटणीचा कलर बघू शकता, थोडासा चेंज झालेला आहे. आता ह्यामध्ये हे चटपटीत मसाले टाकून छान मिक्स करून घ्यायचे आणि एक 5 ते 10 मिनटं मंद गॅसवरती शिजायला ठेवायचे. ही चिंचेची चटणी थंड करून एका अशा काचेच्या भरणीमध्ये भरून फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. आणि ज्याही वेळेस आपल्याला चाट बनवून खायचा असेल त्यावेळेस ही चटणी फ्रीजमधून काढून चाट बरोबर खाऊ शकता. आंबट गोड तिखट चटपटीत अशी चिंच गुळाची चटणी तयार झालेली आहे. तुम्ही अशी चटणी बनवून फ्रीजरला ठेवू शकता, कधीही केव्हाही तुम्ही घेऊन खाऊ शकता. तर आजची ही चिंच गुळाची चटणी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जर माझे व्हिडिओ तुम्हाला असेच आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.